नमस्कार मंडळी, जय खानदेश. कशात सर्व? I hope सर्व मस्तच असाल. तर Mrs Devashree Jalgaonkar ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे अष्टमी. तर आज सकाळपासून खूप दिवस धावपळीचा गेला. तर आज आम्ही गेलेलो होतो आमच्या गावाला. पौरच्या पुढे मिराईचं पयासखेड म्हणून गाव आहे, तिथं आमच्या कुलदेवताचं मंदिर आहे मरीआईचं. तर मग संध्याकाळी तर काही जाता येत नाही एवढ्या दूर. तर मग आम्ही तिथं दरवर्षी काय करतो, पहिले सकाळी अष्टमीला देवीला आरत्या लावून येतो, मग घरी आल्यावर कन्यापूजन करतो, मग नंतर संध्याकाळी 7 वाजता घरची देवीला आरत्या लावतो, घरी आरत्या लावतो. तर आम्ही सकाळी गेलो 10 वाजता, मग तिथं 10 वाजता गेलो तर मग पोचलो आम्ही 1-1:30 वाजता. तर मग तिथं आरत्या पहिले पण 1-2 जणं होते, मग तिथे त्यांनी केलं, मग त्याच्यानंतर आम्ही केलं. तर आम्हाला बरोबर घरी यायला 4 वाजले. मग चहा पाणी घेतली घरी आल्यावर, तर लगेच 5 वाजले. मग लगेच आम्ही कन्याचं जेवण करायला बनवायला घेतलं स्वयंपाक. तर चण्याची भाजी, खीर आणि पुऱ्या करायच्या होत्या. मग ते झालं, मग कन्यापूजन केलं. नंतर मग आरत्या लावायची तयारी करायची होती. तर बघा इथं मी आरत्या लावत होती. मग नंतर कन्यापूजन वगैरे झालं, ते जेवण करून गेल्या. मग नंतर आई म्हणे चला आता आरती लावून घे म्हणे पटकन, 7 वाजतच होते तोपर्यंत. तर मग बघा इथे मी तयारी करते, जसं जसं आई सांगते तसं तसं मी करते. तर मी पहिले पुऱ्या ठेवून घेतलेल्या आहे 9 पुऱ्यानंतर तिच्यावर ठेवायचं आहे दही भात थोडा, तो दही भात आणि तूप मिक्स करून करतो आपण, गूळ टाकायचं थोडा, ते ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपले उडदाचे वडे आणि 9 दिवे असं 9 ठेवलं. तिच्यात तुपाच्या वात्या, गावरानी तुपाच्या वात्या थोडं मी आता चण्याची भाजी टाकत होती, कारण की चण्याची भाजी टाकताच आईला नैवेद्य द्यायसाठी. तर चण्याची भाजी टाकून घेतली मी सगळे याच्यामध्ये. आता खीरची वाटी तयार करून डायरेक्ट वाटीच ठेवून देऊ म्हटलं. तर बघा इथं वाटी पण ठेवून दिली मी. तर आता सगळ्या आरत्यांना मी हळद कुंकू वाहत होती, कारण की त्यांची पूजा तर करावंच लागेल आपल्याला, सगळ्यांची एक एक करून पूजा करायची. तर मग माझी पूजा वगैरे झाली. तर आता आई म्हणे चल आरत्या लावून घे म्हणे पटकन. तर आई म्हणू या तूच कर म्हणे, कारण की तुझे उपास आहे, तू आरत्या लाव म्हणे. तर आम्ही मागच्या वर्षापासून चालू केलेले घट, म्हणजे पहिले आई जेव्हा क्वार्टरला राहायच्या ना यावलला, तर तिथे बसवायचे. मग मध्ये ते जळगावला आले तेव्हापासून 1-2 वर्ष गॅप पडला. नंतर आता मागच्या वर्षापासून आम्ही डायरेक्ट घट बसवले आणि मूर्ती आणणे चालू केली. तर आता हे नवीन घरात आमचं पहिलं वर्ष होतं. तर मग आई म्हणतात तू उपास पकडले तर तूच कर म्हणे. तर म्हटलं चालेल मग. तर मग आईने मला जसं सांगितलं मी तसं तसं केलं. आता प्रत्येक घराची वेगवेगळी प्रथा असते, तर आम्ही अशा करतो केळीच्या पाण्या. तर बघा इथं आरती आई लावायला मला मदत करायला आल्या. तर मी तर लावून वगैरे झालं सगळं. तर आता करू आम्ही आरतीची तयारी. तर मग इथं आरत्या वगैरे झाले. तर आई सुरवड्या आई म्हणजे आईंची आई आहे, माझ्या सासूबाई बसल्या बाजूला आणि ताई बसल्या आल्या माझ्या बसायला. तर मग तिथं देवघरात पण दिवा लावायचा होता. तर तिथं देवघराच्या शेजारीच गट मांडले, तर तिथं बसायला जागा नाही, तर मी असं उभं उभंच लावून देते आणि अगरबत्ती लावली. इथे पण धूप लावलं, अगरबत्ती लावली. तर बघा ते धूप लावायचं माझ्या नणंदबाईंनी दिलेलं आहे ते. तर आता चला आपण करूया आरतीची तयारी. चला तर मंडळी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्त्रतुंड त्रिनयना, त्रास माझा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्माणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्घटवारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे हारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. पाहता तुझे ऐसे नाही, चाळी शमले परंतु न बोलवे काही, सारी विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न होसी दुराशा, केशापासून चोळी चोळी गोमाशा, अंबे तुझ वाचून कोण तुझी आशा. नरहरी तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
या, जोता.
आणि आई एक तिकडून लावा तुम्ही. इकडून माझ्या ही ज्योत लावा नाही. कर्पूर गौर लावा ना वहिनी, थांबा. चल, चालू करा. करा चालू. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. नवदीनचरणं भूयानपाविनरूपभुजं जेणे अनन्येन आनन्दपूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामकृष्ण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. आई सप्तशृंगी माता आई मरी माता
की जय. की जय. जोत घ्या हो.
सर्व माता माता की
जय.
ओय मिठू, आरती घ्यायला बेटा.
एवढं घाबरती. आली का? ये ग बेटू, जा पटकन. काय?
ये हो बाई. ये लवकर पै. आज तुझी.
पॅन्ट काढली का? पॅन्ट काढली तिने. नाही, ते माझं मी सुट्टी ठेव माय.
काय पण दिसणार नाही.
नाही, नाही, घातली मी. इकडे बेटा.
घाललं होतं तिनं.
दाखव. हे चांगली तब्येत बनव माय पाहिजे.
आज तू लावले बाई.
दाखव इकडे बेटा. लावलं ना माझ्याकडे,
लावलं ना माय.
माय पिल्ल्या.
सुखी राहा बापा हो.
सुखाचं जाईल.
तर मंडळी, झाल्या आपल्या आरत्या लावून. तर मी तर सर्व आईंच्या पाया पडून घेतल्या, आईंच्या पाया पडून घेतल्या, ताईच्या पाया पडून घेतल्या. तर आता बाकीचा स्वयंपाक बाकी थोडा ते करायचं आहे. आता वडे जेवढे आरत्यांना लागत होते तेवढे करून घेतले होते. तर वडे गरमच आवडतात, मग ते आम्ही जेवतानाच करतो. थोडा स्वयंपाक आहे तो करून घेऊ. तर बसू मग उपास सोडायला, तोपर्यंत आकाश पण येतील. तर मग ब्लॉग कसा वाटला मंडळी, कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण नक्की करा. चला तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी.